आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कालसर्प दोष काय असतो आणि त्याचे प्रकार कोणते व तो निवारण्याचे उपाय. कालसर्प दोष हा खूप काही भयंकर आहे असे मानले जाते, मात्र असे काही नाही. कालसर्प हा दोष नसून तो एक योग आहे. कालसर्प योगाचा काहीसा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो हे खरं, पण कधी कधी हा योग आपल्याला फलदायक सुद्धा ठरू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की कालसर्प योग म्हणजे नक्की काय आणि तो कधी शुभ असतो आणि कधी अशुभ असतो, तसंच त्यावर उपाय काय. श्रोते हो, ज्योतिष हे एक शास्त्र आहे. प्रत्येक माणसाची जन्मकुंडली, त्यातील ग्रहांचे स्थान यावरून व्यक्तिमत्व, स्वभाव आणि भविष्यातील घटनांचे अंदाज वर्तवले जातात. एका माणसाचे अनेक प्रकारे भविष्य सांगितले जाऊ शकते. जन्मकुंडली हा त्यातलाच एक भाग आहे. चला आता बघूया कालसर्प योग म्हणजे नक्की काय. कुंडलीत सर्व ग्रह राहू केतू यांच्या मध्ये येतात तेव्हा कालसर्प योग होतो. त्यामुळे हा दोष नसून एक योग आहे. या योगात राहू सापाचे मुख आणि केतू शेपटी असते, त्यामुळे भविष्यातील घटनांची पूर्वकल्पना मिळू शकते असं सांगितलं जातं. हा योग ज्यांच्या कुंडलीत येतो ते अतिशय प्रतिकूल परिस्थितीतही उत्तम प्रकारे यश प्राप्त करू शकतात. अशा लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. अशा लोकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जागा सुद्धा मिळतात. उलटपक्षी हा योग तीव्र स्वरूपात असेल तर दारिद्र्य येते. खूप परिश्रम करूनही काहीही पदरात पडत नाही. कालसर्प योगाचे प्रकार किती आहेत ते पाहूया. कालसर्प योगाचे एकूण 12 प्रकार आहेत. त्यामध्ये अनंत कालसर्पयोग, कुळिक कालसर्पयोग, वासुकी कालसर्पयोग, पद्म कालसर्पयोग, महापद्म कालसर्पयोग, शंखफल कालसर्पयोग, तक्षक कालसर्पयोग, कर्कोटक कालसर्पयोग, शंखनाथ कालसर्पयोग, घातक कालसर्पयोग, विषधर कालसर्पयोग, शेषनाग कालसर्पयोग हे कालसर्पयोगाचे एकूण 12 प्रकार आहेत. या वेगवेगळ्या प्रकारांनुसार त्यांची फळं आणि परिणाम सुद्धा वेगवेगळे असतात. कालसर्पयोग हा जेव्हा नुकसानदायक ठरतो तेव्हा त्याला कालसर्प दोष म्हणावं लागतं आणि त्यावर उपाय करणंही गरजेचं होऊन जातं. कुंडलीतील कालसर्प योगामुळे वारंवार वाईट स्वप्न पडतात, स्वप्नात वारंवार साप दिसतात. आता मी तुम्हाला कालसर्प दोष दूर होण्याचे उपाय सांगत आहे. भगवान विष्णूंकडे शेषनाग असतो, तसेच भगवान शंकरांच्या गळ्यात सर्प आहे. त्यामुळे दोन्ही देवांची आराधना केली असता कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो. प्रत्येक दिवशी श्री हरी विष्णूंची उपासना केल्यास कालसर्प दोष दूर होऊ शकतो. याशिवाय गोमत रत्न धारण करणं किंवा नागकृती अंगठी चांदीत धारण करणं, नागपंचमीचं व्रत करणं, राहू आणि केतूचा जप करणारी अनुष्ठानं करणं, तसेच सोमवारी शंकराच्या पिंडीवर गंगाजलने अभिषेक करता करता महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपावा.
हा उपाय सोमवारपासून सलग 7 दिवस करावा. यामुळे कालसर्पदोष दूर होण्यास मदत होते. श्रोते हो, ज्या लोकांच्या पत्रिकेत कालसर्प दोष आहे अशी शंका असेल तर 12 कालसर्प योगापैकी तुमच्या पत्रिकेत नक्की कोणता कालसर्प योग आहे हे जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच योग्य तो उपाय करणं हिताचं ठरेल.